Nagpur मधल्या दृष्टीबाधित दिव्यांग शिक्षक थकीत वेतनासाठी आक्रमक झालेत. सेवानिवृत्त झालेल्या अनेक दृष्टीबाधित दिव्यांग आणि वृद्ध शिक्षकांच्या लाखो रुपयांच्या वेतनाच्या थकबाकी संदर्भात समाज कल्याण विभागानं कुठलाही निर्णय घेतलेला नाहीये आणि त्यामुळे वृद्ध दिव्यांग सेवानिवृत्त शिक्षकांचा एक समूह Nagpur हून मुंबईच्या दिशेनं निघालेला आहे. दोन हजार सोळा पासून दोन हजार एकवीस पर्यंतच्या सातव्या वेतन आयोगाची थकबाकी अरियर्स म्हणून देणं हे अपेक्षित आहे. मात्र ती थकबाकी सेवानिवृत्त होईपर्यंत कधीच मिळाली नाहीये. शिवाय हे पैसे मिळवून देण्यासाठी मंत्रालयातील अधिकारी दहा टक्के लाच मागतात असा गंभीर आरोपही या शिक्षकांनी केला आहे.
अधिकाऱ्यांकडे गेलं की दहा टक्के पैसे मागतात, सरळ म्हणतात. आता आमची जवळपास कर्मशाळा आणि शाळे मिळून दोन कोटी रुपये, त्यांना वीस लाख रुपये कोण देणार आणि कुठून देणार आणि का द्यायचे? आमचा पैसा येतो.
देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदन दिलं, बऱ्याच ठिकाणी आम्ही आम्ही निवेदन दिलेलं आहे, पण त्याची दखल घेतली गेली नाही. ही दुर्दैवी गोष्ट आहे आणि म्हणून आम्हाला हे पाऊल उचलावं लागत आहे.
जे भ्रष्टाचारी अधिकारी आहेत, जे पैसा घेतात, लाच घेतात, त्यांनी लाचखोरी थांबवली पाहिजे आणि आमची थकबाकी दिली पाहिजे. खांद्यास चला खांदा भिडवुनी, ठेवू नये कुणाचे काम अडवुनी, मग भाग्याशी काय उणे रे, व्यर्थ वाटेल ना जिणे रे.
Zee चोवीस तास.